एका हेक्टरला अ, सोयाबीनचं आपण पंच्याहत्तर किलो बियाणं देतो, परंतु महाबीजचे जे बॅगचे हे आहे, पॅकिंग आहे, ते एकतर बावीस किलोची पॅकिंग आहे आणि दुसरी तीस किलोची पॅकिंग आहे. आणि कायद्यानुसार सी बीड अ, बियाणे अधिनियमानुसार बॅग फोडून विकता येत नाही. त्यामुळे एकतर पंच्याहत्तर किलोच्या अगेन्स्ट बावीस किलोचे तीन बॅग देता येतील आणि तीस किलोचे जे बॅग आहेत त्या दोन बॅग देता येतील साठ किलो. अशा प्रकारच्या सूचना आम्ही महाबीजला आणि संबंधित जिल्ह्याला सगळ्यांना दिलेल्या आहेत.
उर्वरित बियाणाचं मग
उर्वरित बियाण्याचं अ, शेतकरी वाढतील, म्हणजे एकतर आपल्याला जे पाच हजार क्विंटल बियाणं आहे तेवढं आपल्याला टार्गेट गाठायचं आहे. पाच हजार क्विंटलसाठी आम्ही ऑलरेडी सात हजार शेतकऱ्यांची यादी प्रसिद्ध केलेली आहे आणि ॲप्लिकेशनसुद्धा चालू आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावर्षी आपल्याला फर्स्ट कम फर्स्ट सर्व, म्हणजे जो पहिल्यांदा अर्ज करेल त्यांना बियाणे मिळेल, अशा पद्धतीची अ, यावर्षी योजना चालू केली. लॉटरी परत बंद केलेली आहे थोडक्यात. त्यामुळे बऱ्याच जणांना शंका आहे शेतकऱ्यांना की आता आमची अ, बिया हे होत नाही, अर्ज होत नाही किंवा त्या महाडीबीटीमध्ये प्रॉब्लेम आहे. आता जरी अर्ज केला तरी जे शेतकऱ्यांनी पहिल्यांदा केलेलं आहे त्यांचे नंबर ऑलरेडी लागलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जरी अर्ज केला तरी अ, जर बियाणं शिल्लक राहिले तरच नंबर लागेल. आणि आता आपण सांगितल्याप्रमाणे पंच्याहत्तरपेक्षा कमी जर बियाणं दिलं तर उर्वरित जी क्वांटिटी आहे त्याच्यातून पुढच्या शेतकऱ्यांना आम्ही ते बियाणं देणार आहोत.
मी गरड घनश्याम दत्तात्रय, राहणार खेड, तालुका जिल्हा धाराशिव येथून आलेलो आहे. माझ्या कुटुंबामध्ये दोघांना त्या महाडीबीटीमध्ये सोयाबीनच्या लॉटरीमध्ये लागलं होतं. त्याच्यामध्ये माझ्या नावावर अ, एक हेक्टरसाठी पंच्याहत्तर किलो लागलं होतं आणि माझ्या आईच्या नावावर अ, अ, पासष्ट किलो लागलं होतं. मग आता इथं सध्या बावीस किलोचे पॅकिंग उपलब्ध असल्यामुळे बावीस त्रिक सहासष्ट अशा तीन बॅगा मला मला मिळालेल्या आहेत आणि उरलेले जे नऊ किलो आहे ते कमी मिळत आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की माझ्या आईच्या नावावर जे बियाणे आहे ते पासष्ट किलो आहे आणि इथं पॅकिंग जे आहे ते बावीस किलोमधले असल्यामुळे ते बावीस दोन्ही चव्वेचाळीस असं चव्वेचाळीस किलोच्या दोनच बॅगा मिळत आहेत. मग एक किलो पायी एक किलोसाठी आई एक बॅग कमी मिळत आहे. तर माझी अशी इच्छा होती की माझ्या नावावर जे नऊ किलो शिल्लक होतं त्याचे एक एक किलो इकडे ऍडजस्ट करून म्हणजे आईच्या नावावर तीन बॅगा आणि माझ्या नावावर तीन बॅगा असं ऍडजस्ट करून कुटुंबासाठी देण्यात यावं.
तुम्ही भेटलात काय म्हणले सर?
ते तसं करता येत नाही म्हणजे बॅग फोडता येत नाही.
बॅग फोडता येत
बॅग जर फोडली तर ते उगवण क्षमतेला हे ते जे जबाबदारी कोण घेणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
News one Maharashtra, आवाज महाराष्ट्र.